राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल काल प्राप्त झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरात शासकीय विश्रामगृह येथे मराठा समन्वयकांची बैठक बोलावली होती. कोल्हापूरसह सांगली, सातारा जिल्ह्यातील समन्वयक या बैठकीला उपस्थित होते. मात्र टिकणारं आरक्षण या विषयासह manoj jarange patil यांच्या सुरू असलेल्या उपोषणावर मुख्यमंत्र्यांनी कोणताही तोडगा न काढल्याने मराठा समन्वयक नाराज झाले आहे. बैठकीनंतर माध्यमाशी बोलताना मराठा समाजाचे समन्वयक ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी मागील चाळीस वर्षाच्या सरकारची रिहाई शासनाने ओढली. ओबीसी कोट्यामधून देण्यात येणारं पन्नास टक्के आरक्षण कोर्टात टिकणार नाही. मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहे, मात्र ते हतबल आहे. त्यांच्या सरकारचा ड्रायव्हर वेगळा आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलाचं उपोषण शासनाच्या चुकीमुळे सुरू झालं आहे. jarange patil यांच्याशी फोनवर बोलण्याची विनंती केली, मात्र तीही मुख्यमंत्र्यांनी नाकारल्याचं इंदुरकर यांनी यावेळी सांगितलं आहे.